नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रातून नंबर प्लेट, ज्या वाहनांच्या नंबर प्लेट आहेत त्या नंबर प्लेटची छेडछाणी होत होती. दादा, मामा, काका, भाई म्हणजे अशी नावं लिहिली जात होती आणि आता ती तीन महिन्यात नावं ही संपणार आहेत. आता कुणालाही छेडछाड नंबर करता येणार नाही, कारण एकतीस मार्चपर्यंत महाराष्ट्रातील सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या लावणं हे बंधनकारक आहे. आणि जर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जुन्या वाहनांना लागले नाहीत तर मात्र कारवाई ही पक्की राहणार आहे. ह्या महत्त्वाच्या नंबर प्लेट आहेत. आपले जे वाहनांचे नंबर असतात त्याच्यावरती होलोग्राम आहे, तुम्हाला त्याचा सिम्बॉल आहे आणि त्याच्यात आपल्या वाहनाची आरशी खुलते आणि त्याला स्टिकर असतो. आणि हे तुम्हाला ऑनलाईनवरून प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत लावाव्या लागणार आहेत. आता रिक्षा टॅक्सीच्या सुद्धा म्हणजे प्रत्येकाला जेवढी जुनी वाहनं आहेत, सर्वसाधारणपणे दीड दोन करोड वाहनं ही महाराष्ट्रात आहेत आणि ह्याचं ऑनलाईनवरून बुकिंग होतं आणि ती तुम्हाला आठ पंधरा दिवसात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही येत असते. नवीन गाड्यांना तर लागता लागतच असतात आणि त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमुळं वाहनाची सुरक्षता राहते आणि त्याच्यात तुमचा C C number, engine number, R C ही खुलत असते. त्याच्यामुळं एकतीस मार्चपर्यंत ह्या आता कशा काय एवढ्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनांना लागणार, परंतु प्रत्येक वाहनाला ह्या नंबर प्लेट लावाव्या लागणार आहेत. कुठलीही नंबरला छेडछाड का, मग ते टू व्हीलर असून द्या, थ्री व्हीलर असून द्या, कुठलंही वाहन असून द्या, ह्यांना नंबर प्लेट ह्या मार्च एंडिंगपर्यंत त्या लावाव्या लागणार आहेत, नाहीतर पुन्हा कारवाई होऊ शकते. ह्या ऑनलाईनवरूनच तुम्हाला बुकिंग कराव्या लागणार आहेत आणि मग तुम्हाला त्या नंबर प्लेट आठ पंधरा दिवसात मिळतील आणि त्या वेळेत लावणं हे सुद्धा बंधनकारक आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.